गौरव चंद्रकांत फडतरे खातवळ 500 रुपये देऊन गेले.
झेंडापंच खाली, झेंडापंच लक्ष द्या. बैलगाडी मालक बैल सुटून आला, लक्ष द्यायचंय खालच्या बाजूला.
बैल सुटून आला नाही तर खाली गेला, त्याचा सुटलाय.
पकडणं करण्याचा प्रयत्न करा.
आणि एवढ्या उशीर झोपला त्या गाडीचं गोळ बघा. त्या गाडी सोडणारे पंच एवढ्या उशीर झोपत न उठून गेला म्हणजे काय तर गोळ असणार आहे.
हा सोडा, 39 सोडायचं झेंडा पंच.
आवाज नाही येत म्हणून ते सायलेंट वर ठेवून दिलं. चल जाय, चाल इकडे.
जवळचा शिवगाडीचा बोलता येत नाही.
हातात घेऊ बरं ते. तू बोलू नको तिथे काही लागलं हातात घे. स्क्रीनवर टच नको होऊ देऊ.
ते आता बैल सुटला त्या गाडीचा जरा पंचानी चेक करा बघा, पावती बघा जरा त्याची.
स्क्रीनवर टच नको करू बरं त्या.
बापूसाहेब निकाली पंच.
काय झालं? 39 ना बराच वेळ घेतलाय. कुठला कुठला मानाच्या मैदानातला गट क्रमांक 39 आणि 39 मध्ये धुळा उडायला लागला. 8 गाड्या राहत आहेत, 8 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सगळ्यांचाच कळस पण आलाय. राणी कसाच आहे, मान हिंद केसरीच आहे. अतिशय सुंदर.
गौरव चंद्रकांत फडतरे खातवळ आणि महादेव पांडुरंग पाटील करमाळा. गौरव पांडुरंग चंद्रकांत फडतरे खातवळ यांनी 2100 रुपये देणगी दिली आणि महादेव पांडुरंग पाटील करमाळा यांनी 500 रुपयाची देणगी दिली. देवस्थानच्या वतीने धन्यवाद.
या 40 लावून या. 1ला लक्ष आणि बावऱ्या, 2ला सम्राट आणि रावण आहे, 3ला सोन्या आणि बादल, 4ला हरण्या आणि बादल, 5ला रुसले आणि भुंगा, 6ला लक्ष आणि विठ्ठल आहे, 7ला निशाण आणि बिरजी, 8ला सचिन आणि स्वामी आणि 9ला पिस्तूल आणि राईस आहे. हा या मैदानाचा गट क्रमांक 40 सोडायचा आहे.
गट क्रमांक 39 चा निकाल, 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर आलेली गाडी येडोबा कुमारी सानी प्रदीप शेठ पाटील सेनवडी यांचा मेजर आणि कुमारी सानिका जैन सातारा सासपडे सरपंच अमोलभाऊ शिळीमकर यांचा आमदार. पावती नंबर 1103 या गाडीचा प्रथम क्रमांकाला जिनाबल गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला मेजर आणि उजवीला पाहिला आमदार.
गट क्रमांक 40 सज्ज झाला, निशाण उभं राहिला. राखीव तासात 2 नंबर वरती हात खिशात हात घालून उभे राहिलेले सरा माग. हात वर करू नका, माग सरा आणि माग सरा. ते कागद कुठं बोलतोय बघा, ते कागद बाजूला काढा जरा. आणि कागद खाणारे कागद एकतर खिशात ठेवा, पायाखाली दाबा, दगडाखाली ठेवा. मैदानात कशाला टाकता? मैदानात उगाच विस्कट करू नका. एवढं कशाला आम्ही मेहनत करून केलंय. जे खाऊवाले आहेत ना खाऊ गल्ली, कागद मैदानात सोडू नका. जास्त करून पूर्वेच्या बाजूने कागद येतात बघा, अरे वारं त्याच बाजूने आहे.
40 सुटतोय, 45 खालते, 55 चे बैलगाडी मालक सज्ज राहायचे. 46 ते 55 सज्ज राहावा.
स्वयंसेवक 2 नंबर, राखीव तास 2 नंबर स्वयंसेवक पुढे जाऊ नका. हे सगळे स्वयंसेवक आहेत का? जरा इकडे वरच्या स्वयंसेवकांनी जाऊन खाली सांगा त्यांना. सोडा, सहकार्य करा गाडी मालक. तात्या सांगा जरा तुमच्या भाषेत गाडी मालकांना, तुमच्या भाषेत सांगा तात्या जरा गाडी मालकांना.
सोडा, 40 सोडायचं. बैलगाडी मालक सुट्टी मेकर सहाय्य करा. झेंडा 55 गाड्या व्यवस्थित उभ्या करा.
सुटला.
सुटला रंग या मैदानाचा 40 सुटला आणि 40 मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. 2000 सेमीला पात्र सगळ्यांचा आज कस पण आलाय, कारण ज्या मैदानाला मान आहे, सन्मान आहे, असं हिंद केसरी पुसेगावकरांचं
लढत झाली. चला 41 ची गाडी मालक गाड्या लावून घ्या. गट क्रमांक 41 ची गाडी मालक गाड्या लावून घ्या.
या 41 लावून एकला शंभू आणि जपा, 2ला सुंदर आणि शाहीर आहे, 3ला रॉकी आणि मल्हार, 4ला लक्ष आणि सुंदर, 5ला राणी बब्या, 6ला सावकार आणि शिवा, 7ला बादल आणि पलवान, 8ला बादशाह आणि रायफल आणि 9ला बुलेट आणि सुंदर. हा गट क्रमांक 41 लावून घ्यायचंय.
समालोचक हो मध्ये पाळणारे पहिल्यांदा तिकडे काय रे समालोचक, त्यावेळेला मैदानात काय मजा येईल तुमची. बारकी बारकी पोरं दिसते ते, इकडं तिकडं करू नका.
चला सोडा. गाड्या सोडणारे पंच एकदा सांगून बघा.
बाहेर का धंदा आहे?
डबल डबल सांगत बसू नका, वेळ लावू नका. निशान उभे राहिले, निशानवाल्याने किती उशीर हात ठेवायचा.
सोडा. 41, 45 खालते, 46 ते 55 सज्ज राहायचं.
सुटला.
सुटला.
हिंदकेसरी 41वा गट सुटला. सुंदर अशा गाड्या पळत आहेत.
दोन होतोय सेमीला पात्र. सगळ्यांचा आज कळस पडाला आहे. हिंद केसरीचा मान आहे. अतिशय सुंदर आणि
लढत झाली. पुढे उभे राहणारे सावध उभे राहा. सोडा. 42.
या 42 नांदगे एकला भारत सेना आणि गणा सेना, दोनला जिगर आणि बादशाह,
टॉपची वळायला शेवट.
तीनला वशानी चिक्या आणि बाजी, चारला आणि
अमाला निकरण ते आणून द्या.
रुद्रा आणि संजय, पाचला वजीर आणि हरण्या.
अण्णा. अण्णा, जास्त जेजवर घेऊ नका लोकांना.
सहाला हरण्या आणि बटर.
अण्णा.
क्रमांक 41चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रसन्न राणा ग्रुप भोरी यांचा राणा आणि मानगंगा एक्सप्रेस बाबा नांदेड शिंदे बुद्रुक यांचा पावती नंबर 118 या गाडीचा प्रथम क्रमांक.
विनंती आहे
उजव्या बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
जरा सोडव. गट क्रमांक 42 सोडा. निशाणी पंच, गट क्रमांक 42 सोडव. घड्याळाकडे लक्ष द्या, 10 वाजून गेले. स्टेजवर लिहिणारे आणि कमिटी सोडून कोणी लिहू नका. 7:45ला बाकी व्यवस्था केलेली आहे.
अहो मग सभा या 6 वाजता पोरायची.
सुटला. मैदानात क्रमांक 42 सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. आठ गाड्यांमध्ये लढाई चालू. बघा ड्रायव्हरचा चलाकपणा. गती असून चालत नाही व शिस्त पण पाहिजे. ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. ड्रायव्हर बरोबर बैलाच्या कसं.
या पाठीमागे 43 नाव घ्यायचं.
कशाच्या 15?
एकला सिकंदर रोखे, स्वयंसेवक बाहेर घ्या जरा स्वयंसेवक. चारला शंभू नंद्या, पाचला पाखरे सिकंदर, सहाला तेजा उमेवाय, सातला गुरु ससा, नऊला नखऱ्या माणिकराव आणि 10ला नऊला देवानी श्री. हा या मैदानाचा गट क्रमांक 43 सोडायचा आहे.
थोडा निशाण सज्ज झाला.
येईल नाही होत ना.
हिंद केसरी मैदानातील गट क्रमांक 43 सुटतो.
40चा निकाल दिलाय का अण्णा? अण्णा, संजू अण्णा. हा.
राखीव आहे.
चांदणी आलो म्हणतो, हे चांदणी घरी पैसे दिले.
40चा निकाल पेंडिंग आहे का?
सोडा. गट क्रमांक 44 सोडायचा आहे.
बाबूशेठ जाधव पुरचिरा.
घाल कपडे. रव्या तू.
गट क्रमांक
ठीक आहे रे.
गट क्रमांक 42 चा निकाल आहे. तास क्रमांक 9 वरून आली गाडी कुमारी स्वामी साई सचिन गवार, पूर्वी सुनला बोराडे कलावर चौले, सुंदर मंडळ ग्रुप चिंचोली, गोळे समीर शेठ समीर रमेश पाटील, प्रिया संदेश पाटील, पनवेल यांच्या ठिकाणी शाहीरपरांत जिल्हा येतळ प्रसन्न बोरमार गाडी प्रोफेसर साहेब तगडे लक्षाकडे पाहतो यांचा लक्ष पडावा. सुंदर गाडी सेमीला बाद गेली. सरकारी किंग प्रसन्न चिंचलकरांनी विजेता गाडी मालकाच्या पैशाचं हार्दिक अभिनंदन.
सोडा. गट क्रमांक 43 सोळा.
44 सुटतो.
42, 44 नाही, 42चा निकाल दिला आता तो.
गट क्रमांक 40चा निकाल. जो निकाल पेंडिंग होता, पंचाने व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक 4 वरून आली गाडी येळवर्षांना भारत केसरी सोन्या लक्षात ग्रुप येळगाव यांचा घरचा साज हरण्या आणि बागड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं अभिनंदन.
सोडा 43.
मैदानामध्ये लॉबी लक्षात घ्यायचंय. लॉबी टचला निकाल नाही, त्यामुळे पंच अतिशय काटेकोरपणे निकाल पाहतायत आणि मग निकाल देत आहेत. त्यामुळे 40चा निकाल पेंडिंग होता, तो निकाल आता पंचाने दिला.
अरे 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 हो.
2 आणि 6.
सोडा. 43 सोडायचं.
आज नाही.
मला गाडीत एक लक्षात घ्या, गाडीत कुणाला पाठवायचं नाही. तो पंचाने दिला तो निर्णय अंतिमच निर्णय आहे. स्टेशन बघूनच दिला की एवढा वेळ पेंडिंग कशाला ठेवला होता?
सोडा 43.
शाळेत चाललं जायचं शाळेत.
बराच वेळ घेतलाय 43 न. सोडा गाड्या सोडायच्या. त्यांना स्क्रीन दाखवा, ज्याला ऑब्जेक्शन आहे त्यांना स्क्रीनवर दाखवा.
तो टाकतो.
तुमची शंका दूर करा. ज्या मैदानाला परंपरा, ज्या मैदानाला इतिहास आहे, मान आहे, सन्मान आहे, असं
शर्ट आहे का तू धुवायला? राहू दे, रनिंग राहू दे, रनिंग.
हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान.
पलीकडच्या स्टेज
या मैदानातला गट क्रमांक
पलीकडच्या स्टेजवर 35चा निकाल तेवढं पहिलं एक नंबरला निकाल दिला आपण, त्याचं नाव सांगा.
एक मिनिट.
35 मधलं. आपण एक मिनिट बघू दे.
35 निकाल सांगा.
नाही, बैलाची नावं सांगा.
हो, आता जिंकला इथं.
गोविंद आणि लक्ष आहे.
पाठीवर घेऊन नव्हती बाबा.
बालमा आहे, बरोबर आहे, बालमा आहे.
मग हा जिंकला त्या दिवशी.
काल कोण जिंकलं रे?
जर हे घे. हा, चाल बहिणी.
मुकली का भेटलं जिंकलं तर.
त्या बाकी.
रोहित आहे का? आपली गाडी पाहिजे असेल ना? काय म्हणते सुमेध रे?
आपली गाडी नाही भेटत.
6ला बाजी बाबल्या, 7ला सोन्या शंकर, 8ला पाखऱ्या कन्हैया आणि 9ला राजा वाशा. हा गट क्रमांक 45 सोडायचा आहे.
गाडी क्रमांक 44चा निकाल. 44चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर नवलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, मेघनाथ पाटील बोनवली यांचा पोलीस आणि राजेंद्र गाडवे, चंद्रकांत निकम कुंदवली, लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा लाडू. लाडू आणि पोलीस सुंदर अशी गाडी पळवली सोमानं. गाडी सेमीला पात्र.
सोडा 45.
46 ते 55 चे बैलगाडी मला गाड्या झुकून सज्ज राहायचंय. 46 ते 55.
अरे मग
पुढे वेळ लावायचा नाही. 55 चे बैलगाडी मला गाड्या झुकून सज्ज राहा.
नाही माती ठेवला बाळा.
सुटला, सुटला या मैदानातला गट क्रमांक 45 सुटला. एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. मानाचं हिंद केसरीचं मैदान पुसेगावकरांच्या मैदानातला गट क्रमांक 45 पळतोय.
घ्या पाठीमागे 43 लांब घ्यायचं.
दुसरी गाडी बाद झाली आणि अतिशय सुंदर.
घ्या 43 लांब घ्यायचं.
हा राहिलेला 43 सोडा झेंडेवाले. झेंडा पंच राहिलेला 43 सोडून द्या.
आणि जास्त घोटाळा असला तर तसं इथं कळवा, वरच्या गाड्या सोडल्या जातील. नादाला आणि छंदाला वयाची अट नसते. एक नंबर तासावरती एक बाबा कॅमेरा घेऊन उभा बघा. वय त्यांचं 50-60 असेल, पण जोश आणि ऊर्जा तीच आहे. क्षण हिंद केसरीचे टिकण्याचे.
घ्या 43 लांब घ्या. एकला बापूराव आणि जलवा, दोनला सिकंदर रॉकी, तीनला अर्जुन हरण्या, चारला शंभू नंद्या, पाचला पाकड्या सिकंदर, सहाला तेजा अमेबाय, सातला गुरु ससा, नऊला नकऱ्या माणिकराव, आठला नकऱ्या माणिकराव आणि नऊला देवानी श्री. हा गट क्रमांक 43 सोडायचा आहे.
वळा गड क्रमांक 45चा निकाल. 45चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर लावलेली गाडी हिमांश आवेश शेठ म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा बाजी आणि संत भाऊमा संघ सिद्धनाथ सम्राट सागर विलास कटरे कटरेवाडी खानंद यांचा बब्या. बब्या आणि बाजी गड क्रमांक 45 मध्ये विजय विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली तास क्रमांक 6 वरती. पुसेगावचा माजी मैदानाचा गुलालाचा मानकरी मोनी शेठ श्यामशेठ म्हात्रे आणि श्यामशेठ म्हात्रे चिंचपाडा कल्याणकरांचा जीवाची बाजी लावून बाजी मारणारा बाजीराव पळाला. गट क्रमांक 46 ते 55 गाडी मालक तयार राहा.
सुटला.
सुटला.
43 सुटला. राहिलेला 43 पळतोय आणि एक बाद झाला, दोन बाद झाले. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सहा गाड्यामध्ये, सात गाड्यामध्ये दोन होतोय सेमीसाठी पात्र.